मंडळाची आरती आहे आता आज, तर आम्ही तिकडच निघलो होतो आता. चला अनिकेत, अनिकेत निघा. चल बाळा. गेला असं ना तिकडं. चला.
येऊ दे भाभी.
चला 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 चलो. हो बंदे बंदे. चला.
कसं दिसतंय ना मागं?
<laughs> उडी बाबा, उडी बाबा दिसते. पाऊस येतोय. जेवणाचं कसं आहे?
आतमध्ये वाटतं.
आतमध्ये पुरण काय?
पंगत बसवलं.
बुफे जेवण.
तू जेवणार नाही आहे?
मग जेवण ना.
कशासाठी येते?
जेवायसाठीच येते.
बाल्कनीचं डोर बंद आहे ना?
हो, इथं जेवण चालू आहे इकडं. स्वयंपाक बनवतायत. नाही आली.
श्याम आंटी सोबत येईल.
थांबते मग मी इथंच. अय पुढं गाडी बघा अनिकेत. हा ना. तर मंडळी हे बघा, असं छानसं ग्राउंड आहे. हा बघ झोल्यावर खेळत. तर इथे आहे मंडळाचा गणपती. या बघा. हा काढ ना फोटो आपले. हा हा काढ ना तिथं उभा राहून. कुठं? हे बघा, हा बघा, <laughs> झोका खेळतायत दोघी. तर चला बाप्पाचं दर्शन घेऊ आपण.
सुरू होणार आहे. आरती झाल्यानंतर बक्षीस वितरण आणि त्यानंतर महाप्रसाद. पुढील कार्यक्रमाला उशीर होणार नाही या नोंद घ्यायची आणि लवकरात लवकर आरतीसाठी यायचंय. तसेच आरतीसाठी.
पुढच्याच्या हातावर पाणी द्या, बाहेर हात लावा. हो साहेब, इकडं लक्ष द्या. द्या पाणी. ओम केशवाय स्वाहा, नारायणाय स्वाहा, माधवाय स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षण तीन वेळेस दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः. इकडे लक्ष द्या, मोबाईल स्विच ऑफ करा, मोबाईल स्विच ऑफ करा. दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अधोक्षजाय नमः. लेडीजचं पण तांदूळ घ्या. अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अधोक्षजाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः आत्मने नमः. प्रणवस्य परब्रह्म देवता गायत्री छंदः प्रणामी अनौगा आमा माता पितृदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. चमुखस्य कपिलो गजकर्णका लंबोदर विकाम संकट विघ्न जायरे शुक्लांबरं धरं देव शशिवर्णं प्रभं विद्यार्थी लभते. ओम दक्षिणाय नमः.
तुम्हाला ही रांगोळी आवडली का सांगा. ही आवडली का? ही आता रांगोळी स्पर्धा होती म्हणून रांगोळी काढल्या. ही मला लय आवडली. ही वरचं तर लय आवडली. इकडे. एकदम भारी. अरे साईडला पडत तो काय करतो? असं करतोय तो.
तुझे दुर्गम वारी तुझे संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी.
तर मंडळी, आता आम्ही जेवण करून आलेलो आहोत. काय हा, महाप्रसादाचा लाभ घेतलाय आम्ही.
महाप्रसाद खाऊन आलोय.
जेवणामध्ये पुलाव होता, परत कोशिंबीर, शिरा, भजे होते म्हणजेच पकोडे आणि आपले पापड होते.
कोशिंबीर, भजे,
ते काय म्हणतात ग त्याला?
समोसा पापड.
हा, ते समोसा पापड छोटे छोटे, तर ते होते. छान जेवण वगैरे केलंय. काही करतायत अजून आणि जेवतोय अजून. आम्ही आलोच जेवण करून.
आताच पोरी खेळून आले.
आणि पोरी पण आल्यात खेळून.
आणि त्याच्यातले त्यातनं ते आजूचं पायातलं पण हरवलं तिथं आणि शोधलं पण तिनेच.
हा, आणि आदूच्या पायातलं पण हरवलं होतं, सापडलं बी तिला तिथंच.
दादाकडे.
हा, दिलं तिने माझ्याकडे.
दिलं का?
हा, हे काय लागले बाया पायाला?
कुठं कोण दादा आला, दादा घेता आला दादा
आला दादा,
दादा एवढ्या लवकर कस काय जेवण झालं दादाचं?
आला आला दादा. जेवला की नाही काय नो तिकडं
आता आता 5 मिनिटापूर्वी जेवायला बसला तो.
हा ना, ते लय.
जेवला की नाही? इथं तासभर खातो घरी, घरी तासभर खातो,
हा,
घरी
तिथं
घरी तासभर खातो, तिथं अर्धा वाटा सोडून आला काय काय
सकाळच्या व्हिडिओ मध्ये बघितला असता तो किती वेळच जेवत होता आणि आता 5 मिनिटापूर्वी तो जेवायला बसलेला आणि तो आला पण.
जेवला का तू? झालं का तुझं आज एवढं लवकर?
आता कसा जेवला? इकडं आणा मला पकोडा बाजा
पकोडा दे त्यांना खायला आणि घेऊन आलाय.
आणि एवढसा घेऊन आला बाई.
बरं झालं, पोरी परत मागत्यानंतर खात्यान.
अरे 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 कसं रे, ये घ्या खाऊन.
जाऊन द्या, घ्या खाऊन संपून टाका.
आणि घे, खाली बसून खाय, खाली बसून खा.
बस आणि घेत बस, खाय खा
कढी हे खायची का चपाती? हे उचल ना तिकडं खा.
खा.
गाणाने केलाय पकोडा, खा.
चांगला आहे पकोडा, मस्त आहे.
छान आहे,
मला आवडले. मला हे पकोडे.
वेगळे होते मुगाची डाळ, मुगाच्या पिठाचे.
हा कायचे? मुगाच्या डाळीचे आहेत का? काय माहित बाई, ते असे वेगळेच वाटतात ना.
The next day.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि इथं आराध्या कशी पळतीये. तर छान सकाळची आरती वगैरे झाली. आता आम्ही आरती वगैरे केली आहे आणि आज बाप्पाचं विसर्जन असणार आहे. आज बाप्पा जाणार आहे त्यांच्या घरी, है ना आराध्या? आराध्याला खूप वाईट वाटू राहिले आणि तिला सकाळी एक स्वप्न पडलं, झोपेतच रडायला लागली की गणपती बाप्पा पाण्यात गेले, है ना? काय पडलं होतं ग? हा,
कधी?
झोपेतच रडायला लागली होती सकाळी उठल्या उठली तेव्हा. तू काय खातीस? उठल्या उठल्या चाललंय. झाली आंघोळ वगैरे झाली. तर आता आम्हाला आज धपाटी बनवायची आहे, तर धपाटी बनवणार आहोत. मस्त तिखट चरचरीत अशी धपाटी आणि दही आहे ना ग? दही आहे का आणायला सांगावं लागेल काय नो. या दोघींनी आवरलंय आणि ते दोघं अजून तसेच येतं, अनिकेत आणि हर्षदा, त्यांना अजून आंघोळ वगैरे करायच्यात.
असं काय?
तर चला आता छान धपाटी वगैरे बनवते, तुम्हाला दाखवते मध्ये मध्ये थोडंसं. तर चला.
पोळा. हा हा
तर हे बघा, मी आता धपाटे बनवण्यासाठी साहित्य काय काय घेतले तुम्हाला पटकन दाखवते. इथं घेतले ज्वारीचं पीठ. ज्वारीच्या पिठाचं पोर्शन जास्त ठेवायचा. बाइंडिंगसाठी आपलं गव्हाचं पीठ घेतलंय थोडं एक वाटी आणि त्याची अर्धे वाटी बेसन आपलं चव येण्यासाठी. इथं हिरवं वाटण केलंय, त्याच्यामध्ये मिरची, लसूण आणि जिरं हे टाकलंय. इथं याच्यात आम्ही थोडीशी मेथी आहे तर ती पण टाकणार आहे धपाट्यामध्ये. भरपूर अशी छान ताजी चिरलेली हिरवी कोथिंबीर आणि कांदा पण घ्यायचा आहे खूप सारा. इथं ओवा घेतलाय मी, तो ना हातावर असा क्रश करून टाकायचा, हातावर चुरगळून असा हातावर चुरगळायचा आणि टाकायचा. मसाल्यामध्ये याच्यात आपण फक्त हळदी टाकणार आहोत, हळद, कारण हे तिखटच धपाट्याला छान लागत असतं. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि छानसा असं थोडासा घट्टसर गोळा मळायचा, जास्त पातळ नाही मळायचा. आणि मग त्याची धपाटी करायची. तर मी काय करते, हे सगळं साहित्य एकत्र करून मळून घेते आणि नंतर तुम्हाला मी दाखवते परत धपाटे करताना.
नाही अजून काही नाही.
बघा, आता मी छान मळून घेऊ राहिली आहे. आणि हा याच्यात ना थोडंसं 2 चमचे तांदळाचं पीठ पण टाकू शकता तुम्ही, छान होतात मस्त तांदळाच्या पिठाने. तर ते 2 चमचे आपण टाकायचं तांदळाचं पीठ, पण आता आमच्याकडे इथं नाही आहे शिल्लक म्हणून आम्ही नाही टाकलं. असं थोडं थोडं पाणी टाकून मळायचं, एकदा जास्त पाणी नाही घालायचं त्याच्यात, कारण आपल्याला जरा असा थोडा घट्टसर मळायचा आहे गोळा.
कोणाला चहा प्यायचा आहे का तुम्हाला?
त्यांनी ब्रश केलं,
दाखवले आमच्या घरातले पोर.
आंघोळ नाही, ब्रश नाही, सांग त्यांना.
बघा हे दोघं, हे हे इकडे आहे आणि एक इकडे आहे. हे दोघं किती वाजले जात?
10:30 वाजले.
10:30 नाही, 11:30 वाजले.
11:30 झाले?
हा,
बापरे.
11:30 वाजले तर घोडे अजून उठले नाही. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो इसमें.
असा छानसा असा मी गोळा मळून घेतलाय पिठाचा. आणि इथं एक परातीमध्ये काय करायचं, आपला पोळपाट ठेवायचा, त्याच्यावर एक छानसा कॉटनचा कपडा ठेवायचा आणि त्याच्यावर ना अशी पाणी मारायचं म्हणजे ते चिटकत नाही. आणि असा गोळा घ्यायचा. तोपर्यंत इकडं तवा पण तापायला ठेवलाय. तवा छान तापून द्यायचा आणि मीडियम गॅसवर भाजायची, जेणेकरून ते कच्चे राहणार नाहीत. आणि हे बघा, असे धपाटी आहेत ना, अशी थापायची मस्त. आमच्या गावाकडे अशी करतात, मग आम्ही असेच करतो. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. आमच्याकडे जशी करतात तशी मी तुम्हाला दाखवू राहिले. तर असं छान पातळ अशी धपाटी करायची आणि खरपूस तेल टाकून छान भाजून घ्यायची आणि दह्यासोबत खायची छान धपाटी आणि दही.
हा.
असं केल्यानंतर काय करायचं असतं आदिती?
मला माहिती, मला माहिती, मला माहिती.
याच्यात तुला आवडतं ना?
गोल गोल. मी मी मी
हा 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 तू कर. आणि आदितीला याच्यामध्ये असं गोल गोल करायला खूप आवडतं. कर. तुला पण आवडतं का? आराध्याला पण आवडतं. आता आराध्या पण करणार आहे.
हादू हादू हादू.
हा, दुसऱ्याला तू कर. तर असे गोल गोल करायचं.
आणि मी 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 टाकणार, मी टाकणार.
आणि थांब ना इकडे.
मी टाकणार.
आणि ना तव्यावर तेल टाकून घ्यायचं थोडं अगोदर, त्यांनी चिकटणार नाही. तू नंतर टाक, मला पहिलं टाकू. तर हे ना असं घ्यायचं आणि असं टाकायचं आणि असं काढून घ्यायचं. आणि याच्यामध्ये ना छान असं तेल टाकायचं. हे छिद्र त्याच्यासाठीच असतात की मग ते तेल आत पण जातं आणि ते आपले जे धपाटे आहे ते छान कुक होतं. तर साईडनी पण तेल सोडायचं, तेल छान सोडायचं. तेलाचा चिंगूसपणा करायचा नाही. तेल याला छान परत क्रिस्पी छान होतात मस्त तेलाने. असे खमंग होईपर्यंत भाजायचं. मीडियम गॅस ठेवायचा. तोपर्यंत मी इकडं दुसरं पण रेडी करून घेते. तर मंडळी हे बघा, असे छानसे थालीपीठ, धपाटी काही पण म्हणू शकता तुम्ही, तर बनवून तयार झाली. मुलं सगळे खाऊन ज्याच्या त्याच्या कामाला लागलेत. कोणी झोपा काढतंय, कोणी ड्रॉइंग करतंय. आणि मी आता घेतलाय का खायला तर धपाटा, दही आणि मोदक खाणार आहे मी. काल माझा उपवास होता सोमवार, तर त्याच्यामुळे मी खाल्ला नव्हता. तर आता हे खाल्लं की त्याच्यानंतर मोदक खाणार मी. आणि अजून काय तर 4 वाजता आपली बाप्पाचं विसर्जन करायचं, तर तेव्हा मिरवणूक वगैरे निघणार, ते तुम्हाला मी दाखवीलच नंतर. तर अशा प्रकारे आजचं आमचं नाश्ता जेवण दोन्ही ब्रंचमध्ये आहे की नाही अनिकेत?
हा.
तर मुलांनी सगळ्यांनी छानपैकी नाश्ता केलाय. आता मी खाऊन बघते, तुम्ही पण खा, बनवा, या जेवायला, ब्रंच करायला. छान असे धपाटे झालेत मस्त कुरकुरीत. नक्की बनवा आणि खा तुम्ही. भेटू पुन्हा थोड्या वेळाने.